पुण्यातील नामांकित बंधू मिठाईवाले यांची फसवणूक चितळे स्वीट होम यांनी चितळेबंधू मिठाईवाले यांचे अधिकृत ईमेल आय डी कस्टमर केअर नंबर मॅन्युफॅक्चरिंग डिटेल्स व कॉन्टॅक्ट डिटेल्स याची माहिती त्यांच्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवून चितळेबंधू मिठाईवाले यांचं असल्याचं भासवून नावाचा गैरवापर करून फसवणूक केली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे गेल्या चार वर्षापासून चितळे बंधू मिठाईवाले कार्यालयात इंद्रनील चितळे यांचं पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम पाहतात चितळे बंधू मिठाईवाले यांचा भोर तालुक्यातील मौजे रांजय इथं बाकरवडी तयार करण्याचा मुख्य प्लांट आहे याशिवाय पार्वती इंडस्ट्रियल टिमवी कॉलनी मुकुंदनगर या ठिकाणी देखील बाकरवडी तयार करण्याचे छोटे युनिट्स आहेत गेल्या काही दिवसांपासून चितळे बंधू मिठाईवाले यांना बाखरवडी बदलल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत होत्या या तक्रारींची दखल घेत बाजारात मिळणाऱ्या काही ठिकाणाहून चितळे स्वीट होम नावानं विक्रीच असणाऱ्या बाखरवडीचे पाकिट खरेदी केली चितळे स्वीट होम नावाने असणारे बाकरवडीचे पाकिटे व आमच्या नियमित तयार होणाऱ्या बाकरवडीच्या पाकिटांमध्ये तफावत दिसून आली खरेदी केलेल्या पाकिटांची तपासणी केली असता बाकरवडीमध्ये तफावत असल्याचं फिर्यादी यांना आढळून आले तसेच त्या पाकिटावर चितळे बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत ईमेल आय कस्टमर केअर ॲट चितळेबंधू डॉट इन कस्टमर केअर नंबर नव्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चव्वेचाळीस ब्याऐंशी व वेबसाईट डब्ल्यू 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 पाकिटाच्या साईडपट्टीवर हुबेहूब छापले चितळे स्वीट होमचे प्रोप्रायटर प्रमोद प्रभाकर चितळे यांनी बंधू मिठाईवाले यांचे अधिकृत ईमेल आयडी कस्टमर केअर नंबर मॅन्युफॅक्चरिंग डिटेल्स व कॉन्टॅक्ट डिटेल्स याची माहिती स्वतःचं प्रोडक्शन असलेल्या बाकरवडीच्या पाकिटावर नोंदवून बंधू मिठाईवाले नावाचा गैरवापर करून आर्थिक नुकसान करून चित्रेबंधू मिठाईवाले यांची प्रमाणात फसवणूक केल्याचं समोर आलं आहे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा दोन तीनशे पन्नास सहासष्ट सी सहासष्ट ड अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे यामध्ये इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंग जे पुणे शहर पोलिसाचे आहे त्या ठिकाणी एक तक्रार प्राप्त झालेली होती त्या तक्रारची चौकशी केल्यानंतर एक के गुन्हा निष्पन्न झालेला आहे पुण्यात एक प्रसिद्ध जे मिठाईवाले एक चितले बंधू मिठाईवाले आहे त्याच्या एक भाकरवाडीच्या एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध ब्रँड आहे त्याची मार्केटमध्ये मा एक कॉपी तयार करण्यात आली होती विशेष करून कॉपी न सांगता की एक चितले स्वीट होम नावाचा एक दुसरा स्वीट हाऊस जे आहे त्यांनी त्याची बाकरवडी तयार केली पण त्याची बाकरवडी तयार केल्यानंतर ज्या पॅकेटमध्ये त्यांनी त्याची विक्री सुरू केली हा पाकिट तरी वेगळे प्रकारचा होता जसा की चित्रेबंधू मिठाईवाल्याच्या पाकिट आहे त्या पासून वेगळे प्रकारचा होता परंतु त्यांनी त्याची साईडवर त्याचा कस्टमर केअर नंबर त्याच्या मॅन्युफॅक्चरिंग डिटेल जे सर्व असतात त्यामध्ये ईमेल आय डी वेबसाईट डिटेल्स वगैरे आहे हा चित्रबंधू मिठाईवाड्याचे वापरले आहे आणि म्हणून काही जागा जसा जिओ मार्ट म्हणाला किंवा मोठे मोठे दुसरे काही जनरल स्टोर्स आहेत त्या ठिकाणी पत्तासुद्धा आणि डिटेल्ससुद्धा जे आहे चित्रबंधू मिठाईवाड्याची देण्यात आली होती म्हणून ह्याच्यात एक नावाचा गैरवापर करून मॅन्युफॅक्चरिंगच्या डिटेलचा गैरवापर करून फसवणूक जी आहे करण्यात आलेली आहे त्या फसवणूकच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय सहायताची कलम तीनशे अठरा दोन तीनशे पन्नास आणि आय टी सी सासष्टी सासष्टीचे सास अंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ज्याचा तपास आता सुरू करण्यात आलेला आहे हा गुन्हा कुणावर दाखल करण्यात आले ते कोण हा जे गुन्हा आहे ते चितले स्वीट होम जसा मी सांगितलेला